बालमित्रांनो, या गणिताच्या तासामध्ये आपल्याला गाणं सुद्धा गायचंय बरं का. पान नंबर त्रेचाळीसवर आपल्याला पाहायचं आहे संख्यावाचक, मूल्यवाचक, क्रमवाचक शब्द. म्हणजे संख्यावाचकालाच मूल्यवाचक म्हणतात आणि संख्यावाचक आणि क्रमवाचक शब्द बघायचे. आता तुम्ही संख्या तर तुम्हाला वाचता यायचली आहे, क्रम म्हणजे काय रे मुलांनो? ए, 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 तुझा परीक्षेत कितवा नंबर आला? पहिला. आणि तुझा रे दुसरा, तुझा तिसरा. हे काय झाला क्रम? पहिला, दुसरा, तिसरा. आलं का लक्षात? हे क्रमवाचक शब्द आहेत. चला तर मग आता आपण याच क्रमवाचक शब्दांवर आधारित छानशी कविता बघणार आहोत आणि कवितेचं नाव आहे वनभोजन. किती जण आहेत रे हे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आणि हेच आपलं कविताचं गाणं आहे. बघा, एकदा झाले सात जणांचे वनभोजन मजेदार, प्रत्येकाना आणायचा होता पदार्थ चवदार. कळालं का? हे एकदा सात जणांचं वनभोजन झालं मजेदार आणि प्रत्येकाना आणायचा होता पदार्थ चवदार. मग कसं? एकदा झाले सात जणांचे भोजन मजेदार, प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. उड्या मारत शुभ्र ससा आला पहिला, घाईत त्याचा खाऊचा डब्बा घरीच राहिला. <laughs> बघा, हे ससा आला पहिला पण त्यानं डबाच विसरला. आलं का लक्षात? त्यानं डबा आणला का काही? डबा आणलाच नाही, बिचाऱ्यानं डबाच विसरला. मग कसं? उड्या मारत आला शुभ्र ससा पहिला, घाईत त्याचा खाऊचा डब्बा घरीच राहिला. दुसरे आले सोनेरी हरिण धावत पळत, त्याने आणले पिशवीत कोवळे कोवळे गवत. समजलं? दुसऱ्यांदा कोण आलं? हरिण. आणि त्यानं काय आणलं रे? कोवळं कोवळं गवत. पुढं तिसरे आले माकड, उड्या मारत झाडांवरून, रसदार फळांची टोपली आणली त्याने भरून. या बघा, दिसलं का माकड? तिसरे आले माकड, उड्या मारत झाडांवरून, रसदार फळांची आणली टोपली भरून.
चौथी आली गाय चालताना शेपूट हलवून. चौथी आली गाय चालताना शेपूट हलवून, गाजराचा हलवा आणला तिने करून. हत्ती आला पाचवा सोंडेवर तोलत मोळी. हो हो, हत्ती आला पाचवा सोंडेवर तोलत मोळी. खुश झाली ऊस पाहून सगळी मित्रमंडळी. खुश झाली ऊस पाहून मित्रमंडळी सगळी. सहावी आली चिमणी, सहावी आली चिमणी, तिने आणले कणीस दाणे. सातवा आला मोर, त्याने आणले चणे. सातवा आला मोर, त्याने आणले चणे. सहा जणांनी आणला खाऊ. हो हो, सहा जणांनी. कोण नाही आणला सांगा बरं. सहा जणांनी आणला खाऊ, सगळ्यांनी घेतला वाटून. मेजवानी केली चांगली, पोटे गेले भरून. मेजवानी केली चांगली, पोट गेले भरून. एकदा झाले सात जणांचे वनभोजन मजेदार. प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. उड्या मारत आला शुभ्र ससा पहिला, घाई त्याचा खाऊचा डब्बा घरीच राहिला. दुसरे आले सोनेरी हरण धावत पळत, त्याने आणले पिशवीत कोवळे कोवळे गवत. तिसरे आले माकड उड्या मारत झाडावरून, रसदार फळांची आणली टोपली भरून हो. चौथी आली गाय चालताना शेपूट हलवून, गाजराचा हलवा आणला तिने करून. हत्ती आला पाचवा सोंडेवर तोलत मोळी, खुश झाली ऊस पाहून मित्रमंडळी सगळी. सहावी आली चिमणी, तिने आणले कणीस दाणे. सातवा आला मोर, त्याने आणले चणे. सहा जणांनी आणला खाऊ, सगळ्यांनी घेतला वाटून. मेजवानी केली चांगली, पोटे गेली भरून. एकदा झाले सात जणांचे वनभोजन मजेदार.
प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. धन्यवाद.